नमस्कार मित्रांनो, ration card धारकांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लवकरच तुम्हाला आता एक महत्त्वाचं काम करायचं आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आता eKYC बंधनकारक करण्यात आलेली आहे. काय आहे सविस्तर अशी अपडेट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त महत्त्वाची वाटलं आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. रेशनसाठी आता eKYC बनावट ग्राहकांना बसणार चाप, या ठिकाणी अशा पद्धतीचे हेडिंग या ठिकाणी पाहू शकता. ration card धारकांच्या सर्व सदस्यांना दुकानदाराकडे जाऊन करावे लागणार आधार लिंक, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. राज्य सरकारने रेशनचे धान्य घेणाऱ्या ग्राहकांना आता eKYC करणे बंधनकारक केले आहे. यातून बनावट तसेच मृत लाभार्थी कमी होऊन आणि धान्याचे वितरण पारदर्शकपणे होऊन असा राज्य सरकारचा दावा आहे. eKYC करताना कार्डधारकाच्या सर्व सदस्यांना दुकानदाराकडे जाऊन आधार क्रमांक जोडावा लागणार आहे. दुकानदारांना त्यांच्याकडील सर्व ग्राहकांची eKYC युद्ध पातळीवर करण्याचे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहे. राज्य सरकारने रेशनवरील धान्याचे वितरण पारदर्शकपणे होण्यासाठी आता सर्व ग्राहकांना eKYC बंधनकारक केलेले आहे. त्यामुळं आता जे काही कार्डावरील सर्व कुटुंबातील सदस्यांना रेशन दुकानदाराकडे जाऊन eKYC करावी लागणार आहे. त्यासाठी अपडेट असलेला आधार कार्ड आवश्यक असून दुकानदाराकडे गेल्यानंतर नवीन 4G ePOS जी काही मशीन आहे त्यामध्ये आधार क्रमांक टाकून बोटाचे ठसे किंवा डोळे स्कॅन करून ते तुमची eKYC करून देणार आहेत. तर ज्यांची KYC झाली आहे त्यांना परत करायचं काम नाही. परंतु काही जणांचे जर आधार कार्ड 10 वर्षापूर्वी अगोदरचे असेल जुने, तर त्यांना पहिले आधार कार्ड update करायचं आहे. आधार update कसं करायचं त्याचा व्हिडिओ तुम्हाला आय बटनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर आधार update झाल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही eKYC आहे ते होणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे महत्त्वाची अशी अपडेट आहे. अन्यथा तुमच्या जर KYC झाली नसेल तर तुम्हाला धान्य मिळणार नाही. आता महत्त्वाचं म्हणजे eKYC झाली की नाही हे कसं चेक करायचं, त्यासाठी मेरा रेशन ॲप प्लेस्टोरवरून डाउनलोड करायचं, याला ओपन करायचं, इन्स्टॉल करून माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल आहे. ओपन केल्यानंतर याला तुम्हाला या ठिकाणी थोडा वेळ वेट करायचा आहे. वेट केल्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार सीडिंग नावाचं एक ऑप्शन दिलेला आहे खाली, या ठिकाणी पाहू शकता. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ration card नंबर तुम्हाला माहीत असेल तर किंवा आधार नंबर टाकून तुम्ही इथे तुमची काही डिटेल इथे पाहू शकता. तर मी ते आधार कार्ड नंबर टाकून सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर तुमच्या रेशन कार्डची इथे माहिती दिसेल. या रेशनमध्ये तुम्हाला सध्या किती व्यक्तींचे नावं आहेत, किती व्यक्तींना धान्य मिळते किंवा किती व्यक्तीचे आधार कार्ड लिंक आहे. जर तुमच्या परिवारामधील कोण्या व्यक्ती जर याच्यामध्ये आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर त्यांची KYC करून घ्या आणि आधार लिंक करा. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमच्या परिवारामध्ये कोणाकोणाची KYC झालेली आहे अशा पद्धतीने सुद्धा पाहू शकता. तर जे कोणी आपले मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप आहे आपला, ते सुद्धा जॉईन करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.